ताई, काय सांगाल, आज कलेक्टर ऑफिसला आलात, काय मागणी आहे तुमची, काय ना?
मी कलेक्टर ऑफिसमध्ये आले याच्यासाठी की ज्या ग्रामीण विभागामध्ये जे होतं आहे त्याबद्दल दखलंदाजी आमच्याकडे आली, दलित पॅन्थरकडे आलेले. तर दलित पॅन्थरचे मी उपाध्यक्ष आहे महाराष्ट्राची. तर या गरीब लोकांकडनं माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही जर यांची दखलंदाजी नाही घेतली, शासनाने याची दखलंदाजी नाही घेतली तर या आम्ही ना काही दिवसांनी, थोड्याच दिवसांनी, जास्त पण दिवस नाही, आम्ही आंदोलनाला सुरुवात करू. मग ती कुठली आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं तरी चालेल, पण हे आंदोलन आम्ही करू.
काय प्रकरण आहे सविस्तर सांगा.
प्रकरण असं आहे की जे भोकरदन तालुक्यात सुभानपूर हे गाव आहे, त्या गावामध्ये बुद्धविहाराच्या समोर एक शिवाजी महाराजांचा पुतळा रातोरात 2-2:30 वाजता हा उभारण्यात आला आहे आणि त्यासाठी आंदोलन चाललं आहे.
पुतळा उभारण्यात आला, ती जागा कुठली आहे आणि काय विषय?
ती जागा सरकारी जागा आहे आणि ती सरकारी जागा बौद्धविहारासाठी दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये त्या लोकांनी आक्रमण केलेलं आहे. त्या आक्रमणामध्ये त्यांनी रात्री 2च्या 3च्या सुमारास ते पुतळा शिवाजी महाराजांचा उभारण्यात आला आहे. तर आम्हाला हे म्हणणं नाही आहे का तो पुतळा तिथं पायतळी ठेवा किंवा त्यांचा अपमान करा, हा आमचंही म्हणणं नाही आहे. आम्ही थोर पुरुषांचा आदर करतो, सत्कार करतो, सन्मान करतो, पण आमचं म्हणणं आहे का तो पुतळा पायंदळी न ठेवता आमच्या बुद्धविहारात ठेवा, आमच्या आंबेडकर साहेबांच्या शेजारी ठेवा, आम्हाला तो चालेल.
माझं नाव आहे शारदा राजू खरात आणि भोकरदन तालुक्यामध्ये एक सुभानपूर गाव म्हणून आहे. त्या गावामध्ये रात्रीचा 2-2:30च्या सुमारामध्ये शिवाजी महाराजाचा पुतळा बसवण्यात आलेला होता. पण मग आम्ही तेव्हा कारवाई केली. त्याच्यानंतर उपोषण केलं आम्ही 5 दिवसाचं आणि त्या 5 दिवसाच्या उपोषणमध्ये आम्हाला पोलीसवाले आणि बिडवेन ते परत सगळेजण असे अधिकारी भरपूर आले. ते म्हटले की तुम्ही उपोषण सोडा बाबा, तुमच्या मनमर्जीमुळं आम्ही जसं म्हणलं तसं आम्ही पुतळा घेऊ म्हणे समोर. त्याच्यानंतर आम्हाला उठवून दिल्याच्या नंतर त्यांनी आणखीन कामाला सुरुवात, जिथं होती तिथंच कामाला सुरुवात केली. त्याच्यामुळं आम्हाला इथं जालन्यामध्ये कलेक्टर ऑफिसला यावं लागलं.
काय मागणी आहे तुमची?
आमची अशी मागणी आहे की तो पुतळा ज्या ठिकाणी त्याने आगरी केली होती त्या ठिकाणी घेण्यात यावं. ती जागा म्हणजे अतिक्रमाची जागा आहे, ती काही त्यांची पण जागा नाही आहे आणि त्यांनी फक्त विरोध करण्यासाठी ते बौद्धविहारासमोर बसवण्यात गेलेलं आहे.